आणि सॉईल घातलं काय फरक दिसला प्लॉटमध्ये?
खत घातलं, मला एक नंबर रिझल्ट वाटला. आणि खताचं जर मला एवढं म्हणजे ट्रीटमेंट मी सगळ्या शेतकऱ्या म्हणतो जास्त, म्हणजे मला असं वाटत नव्हतं मी प्लॉट एवढा आणेन.
हा, एवढा छान प्लॉट येईल.
प्लॉट आहे आता चार चार बोट वाईस कमी चार बोट तर पाणी आहे, रिझल्ट आहे.
आता इकडे बघा, बघा तुम्ही आता, बघा तुम्ही बरं. आणि काळोखी बघा ना, प्रत्येक
कळलं की एक नंबर. मी पण शेतकऱ्याशी म्हणतो रिझल्ट घ्या आणि परत तुम्ही सांगा जी खातं तुम्ही यूज करा पहिल्यांदा.
मग स्वतः वापरा पाहिजे थोडंसं
हा थोडं वापरा, लय नको, एक दहा पंधरा गुंठ्याला रिझल्ट घेऊन बघा ना.
आणि मग ट्रायल घ्या.
हा कमी खर्च आला मला जास्त, शी खातं वापरल्यानंतर नक्की कमी आला.
खर्च नक्की नक्की का उगाच मी म्हणतोय म्हणून का आपली मैत्री म्हणून.
नाही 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 एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा फुटवे आहेत.
नमस्कार, तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, उमेश पांडुरंग पाटील, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
अच्छा, आता आपण आपला हा ऊस प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हा
साधारणतः आपला ते सगळं रान किती ऊसाचं
पंचवीस गुंठ रान आहे माझं.
टोटल आपण वरून बघितलं एक पंचवीस गुंठे क्षेत्र आहे आपलं आता हे, बरोबर आहे?
हा
याची तुम्ही लागण कधी केली ऊसाची सगळी?
लागण केले मार्चमध्ये केले.
मार्च. आज साधारणतः किती महिने झाले प्लॉटला?
प्लॉटला झाले तीन महिने झाले.
तीन महिने झालेले प्लॉट, बरोबर आहे लागण करून. याची व्हरायटी कोणती ऊसाची?
दहा हजार एक आहे एक.
दहा हजार एक ही व्हरायटी, बरोबर आहे. काय तुम्ही याला काय ट्रीटमेंट केली लागवडीपासून?
लागवडीपासून मी कृषीधन आपले पावडर जी वापरली
बर, ग्रीन भूमी, हा
ग्रीन भूमी, ही आपण दोन ट्रीटमेंट पाच पोते आपण टाकून लागवड केली त्यात.
बर,
परत मी ह्यानंतर मी जरा ऊस जरा थोडं फुटल्यानंतर मी त्याला soil soil booster सोडले.
soil booster सोडलंय. त्यानंतर काय फरक दिसला प्लॉटमध्ये? म्हणजे खत घातलं आणि सॉईल घातलं, काय फरक दिसला प्लॉटमध्ये?
मला फक्त खत घातलं, मला एक नंबर रिझल्ट वाटला. आणि खताचं जर मला एवढं म्हणजे ट्रीटमेंट मी सगळ्या शेतकऱ्या म्हणतो जास्त, म्हणजे मला असं वाटत नव्हतं मी प्लॉट एवढा आणेन.
हा, एवढा छान प्लॉट येईल.
प्लॉट आहे.
मला सांगा साहेब, तुम्ही ज्यावेळेस मग तुम्हाला म्हणत होते का याच्यात पहिलं गव्हाचं पीक होतं, काय बोलले तुम्हाला शेतकरी, काय बोलले?
हा गव्हाचं पीक होतं. शेतकरी म्हणले गव्हाच्या पिकात येत नाही, तरी मी मी मे महिन्यात पाणी अस माझ्याकडे भरपूर पाणी आहे, पाण्याचा विषय, तरी मी मी ट्रायल करून बघितलं गव्हाच्या रानात येत नाही, काय येत नाही म्हणून बघितलं.
हा हा हम्म
म्हणजे गव्हाच्या रानात मी खरोखरच ते जी खातं वापरली ती एक नंबर रिझल्ट मला आत्ता वाटलाय.
हम्म वाटलंय म्हणजे दिसतोय डोळ्याला, बरोबर आहे.
हा
म्हणजे लोक तुम्ही विचारत असतात, जाऊन विचारत असतात ना मग काय केलं काय वगैरे उसाला.
होय, आता जाताना विचारत लोक मी काय केलं, मी म्हणलं मी जी खातं वापरली ती माझीच कंपनीची खातं जी कृषीधन ग्रीन भूमी वापरलेली.
हा आणि ग्रीन भूमी वापरले. काळोखी साहेब एक नंबर आहे बघा. ते
मला तर काळोखी आणि पानं बिन रुंदी बिंदी पान आता हा आता चार चार बोट वाईस कमी चार बोट तर पाणी आहे, रिझल्ट आहे.
बघा ना तुम्ही आता ही पान बघा तुम्ही, आता ही ही पानं बघा तुम्ही आता इकडे बघा, बघा तुम्ही आता, बघा तुम्ही बरं. आणि काळोखी बघा ना हा, म्हणजे बाकीच्या ऊसांची जी काळोखी त्या प्रमाणात, हा
काळोखी एक नंबर आहे. काळोखीला मी जे जे बाकीचे ऊस आहेत ना अशी काळोखीच नाहीच कुठे.
हम्म.
मी आता मी फिरतो इकडे तिकडं पण अशी काळोखी कुठं नाही.
बर, आपला ऊस आहे एवढी एवढी जबरदस्त क्वालिटी ना.
होय, एक एक नंबर क्वालिटी.
अच्छा, आता साधारण तुम्ही आता प्रत्येक
मी पण शेतकऱ्याशी म्हणतो रिझल्ट घ्या आणि परत तुम्ही सांगा जी खातं तुम्ही यूज करा पहिल्यांदा.
मग स्वतः वापरा पाहिजे थोडंसं
हा थोडं वापरा, लय नको, एक दहा पंधरा गुंठ्याला रिझल्ट घेऊन बघा ना.
आणि मग ट्रायल घ्या.
हा
मला सांगा साहेब, तुम्ही ऊस शेती तुम्ही किती वर्षापासून करताय?
ऊस शेती मी वीस पंचवीस वर्ष झाले की.
म्हणजे पप्पा करत जात तुम्ही हातात घेतली, बरोबर आहे.
हा हा आता मी करतोय.
एक साधारणतः जे खर्च आहे ऊसाचा त्याबद्दल तुमचं मत काय?
हम्म.
म्हणजे जास्त खर्च आला तुम्हाला आता लागवडीपासून आतापर्यंत का कमी खर्च आहे?
कमी खर्च आला मला जास्त, शी खातं वापरल्यानंतर नक्की कमी आला.
नक्की नक्की का उगाच मी म्हणतोय म्हणून का आपली मैत्री म्हणून?
न- नाही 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 तसलं नाही, मला तर अनुभव आलाय म्हणून मी
तुम्ही आता वापरलं ट्रीटमेंट, मग तुम्ही गावाला पण वापरलं होतं, आता
गव्हाला मी वापरले. गव्हाला मला जी टार्गेट होतं माझं ते पूर्ण झाले.
झालंय एवढ्या क्षेत्रामध्ये.
पंधरा पोते मी खाल्ले यात एव- एवढ्या क्षेत्रामध्ये.
तो निघतो कोणचा भाऊ?
हा निघत नाही कोणाचा.
एवढ्या गहू निघतो का? तरी त्यांना सगळा फटका बसला प्लॉटला आपल्या त्या गव्हाच्या प्लॉट तणनाशकाचा थोडंसं प्रॉब्लेम तयार आला होता, तरी पण एवढं जबरदस्त
हा गव्हाच्या. हा तरी पण मी नुकसान म्हणजे मला तरी रोग कंट्रोल झाला नाही, तरी पण खाऊन पिऊन सगळं मात्र मला पंधरा पोती मिळाले.
मिळाली. आणि आता इथून पुढे तुम्ही काय करा, सॉईल बुस्टर जे आपलं आहे ते कंटिन्यू ठेवा.
हा चालू बट.
हा कंटिन्यू द्या, एक दहा दिवसाला पंधरा दिवसाला एक लिटर याला देत चला तुम्ही, जेणेकरून काय होईल, जे काय तुम्ही मध्ये खत वगैरे सोडशाल ड्रिपने वगैरे किंवा पाण्यावर पाटपाटून सोडशाल ते पूर्ण अपटेक होत राहील, झाडं लागू होत राहील आणि तुमची मेन साहेब पांढरी मुळी चालू राहील जमिनीमध्ये.
हा
सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मग तुम्हाला झाड तुमचं कुठे थांबणार नाही आणि साईज आपण जे म्हणतो ना पेऱ्यातलं अंतर ते पण चांगलं राहील आणि मुळात म्हणजे ऊस हा दणकट होईल.
हा हा अंतर. हा
आज साधारणतः आपल्या ऊसाला फुटवे किती असतील एक साधारणतः?
फुटवे मला माझ्या माझ्या ह्यानं
सात ते आठ
हो जास्त आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा फुटवे आहेत.
टोटल दहा फुटवे आपल्या ऊसाला आज, म्हणजे सरासरी एक नऊ दहा नऊ दहा फुटवे आपले सरासरी आहेत.
हो चल दहा नऊ दहा नऊ दहा फुटे आहेत.
मग तुमचं ॲव्हरेज जे तुम्ही धरलंय डोक्यामध्ये का ठरवलंय बाबा, तुमचं कम्प्लीट पूर्ण होईल.
हम्म
तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा एकदा.
त्या माझं नाव गणेश पाटील, शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हम्म हम्म बरं, आता आपण हा प्लॉट बघतोय, काय वाटतो प्लॉट बद्दल तुम्हाला?
परत म्हणजे ग्रेनरी चांगले आहे, पानाचे झाडे चांगले आहे, परत ना फुटवा आहे आणि कमी कालावधीत चांगला ग्रोथ आहे याची.
हा हा नक्की.
नक्की नाही. ह्याच्या आधी आपण अं, जी क- रासायनिक करत होतो, रासायनिकपेक्षा आपल्याला ह्याची ग्रोथ जास्त आहे.
हा हा
आपल्या ऑर्गॅनिक खतावर जरा ग्रोथ जास्त आहे आणि महत्वाचं म्हणजे ग्रेनरी चांगली आहे.
हा हम्म
ह्याच्या पाठीमाग कधी केलं असा ऊस आमच्या रानात कधी आलाच नाही.
नाही आता मला ते बोलले ना, म्हणे गव्हाचं शिवाय गव्हाचं रान होतं बोलले, गव्हाच्या रानात सुद्धा एवढा चांगला ऊस आला तुमचा.
ते पहिल्यांदाच असा ऊस आला. हा, चांगला ऊस आला.
आता याच्या बरोबर तुमचे एवढे ऊस असतील ना इथं लागणे असतील ना या बरोबरच्या, त्यांची काय परिस्थिती आहे आत्ताच्या भीतीला?
हो भरपूर आहेत. आहेत. नाही कधी कधी उंची आहे कमी, कुठे जास्त आहे, कमी जास्त कमी जास्त आहे. आणि प्लॉट एकसारखा काळोखी नाही, अशी एकसारखा लेवलमध्ये प्लॉट नाहीच कोणाचा.
नाही, आपला एकसारखा प्लॉट आहे.
नाही, आपला एकसारखा आहे.
सर आपले शेतकरी एस बी टी वापरणारे किंवा मग शेतकऱ्याला वापरायची इच्छा आहे पण त्यांना धाडस होत नाहीये, त्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता आपल्या व्हिडिओ मार्फत?
मी सांगणार वापरून बघा सांगणार ना त्यांना,
एकदा थोडंसं वापरा,
वापरा आणि परत तुम्ही रिझल्ट घेऊन, मी म- मगाशी म्हणलो ना, शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
थोडंसं तर बरोबर आहे. जसं तुम्ही वापरून पाहिजे थोडंसं अनुभव घेतला आणि आज तुम्ही पूर्ण याला वापर धाडसाने वापरताय.
हां, अनुभव घेतला आता. हां,
अं, एकदा तुमचा फोन नंबर सांगता?
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणतीस डबल झिरो.
हम्म. अच्छा सर, तुमचा एक मोबाईल नंबर, तुमचा शॉपचा ॲड्रेस सांगा.
शॉप, माझं नाव गणेश पाटील, शॉपचा ॲड्रेस शिरगाव, विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव सत्तर शहात्तर सत्त्याण्णव.
ओके, धन्यवाद सर.
Okay, take care.
धन्यवाद सर.